एखाद्या मुलीने डंप केलं म्हणून डिप्रेस व्हायचं, यापेक्षा अजून काय मूर्खपणा असेल? आता या गोष्टीचा शांत राहून विचार करा. जर तिने तुम्हाला निवडलं होतं तर तुम्ही नक्कीच चार्मिंग, हँडसम किंवा काहीतरी विशेष पर्सनॅलिटी आहात. म्हणजे डिमोटिवेट होण्याचं काहीच कारण नाही आणि तुमचं फ्युचर डेफिनेटली ब्राईट आहे. त्यासाठी खुश व्हा. एक प्लस पॉईंट आणखी, आधी तुम्ही प्रेमात पडला तेव्हा तुम्हाला अनुभव नव्हता, आता तर तुम्ही अनुभवीसुद्धा आहात, राईट? प्रश्न आहे आता Move on कसं व्हायचं? हे काही लगेच तर होणार नाही. थोडं पेशन्स ठेवा आणि या गोष्टी करा. नंबर एक, आता लगेच तिला व्हॉट्सअप, इन्स्टा, एफ बी आणि इतर सर्व ठिकाणी ब्लॉक करा. No contact at all. Number दोन, तुमच्या फेवरेट हेअर सलूनमध्ये जा आणि नवीन हेअरकट किंवा शेविंग करा आणि स्वतःला आरशात बघा की तुम्ही किती हँडसम आहात. नंबर तीन, जे तुमचे एम किंवा ध्येय आहे त्याला परत जोमाने सुरुवात करा. नंबर चार, तुमच्या फॅमिली किंवा फ्रेंड्ससोबत एक छोटी पिकनिक प्लॅन करा. नंबर पाच, सगळ्यात महत्त्वाचं, एखादा चांगला क्लास जॉईन करा. उदाहरणार्थ पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, लँग्वेज क्लास, तुम्हाला आवडेल ते, जेणेकरून तुम्हाला नवीन फ्रेंड्स मिळतील. आणि हो, हे सगळं तुम्ही कोणाला तरी दाखवायचं म्हणून नाही, तर स्वतःला एक मजबूत व्यक्ती बनवण्यासाठी करा.